आता नऊच्या बातमीपत्राची सुरुवात मराठवाड्यातल्या तुफान पावसाच्या बातमीनं. राज्यात पावसाळा सुरू झाला आणि आता दोन महिने होत आले. गेल्या चोवीस तासात मराठवाड्याच्या बहुतांश भागाला पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. हिंगोली, लातूर, बीड, जालना जिल्ह्यांमध्ये नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. हिंगोली शहरात नदीचं पाणी शिरल्यानं शासकीय कार्यालय पाण्याखाली गेली आहेत. रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय. लातूरमध्ये हातातोंडाशी आलेलं पीक पाण्याखाली गेलंय. तर तिकडे जालना जिल्ह्यातल्या मंठ्यात ढगफुटी सदृश पाऊस पडलाय. कायम दुष्काळी प्रदेश म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या बीड जिल्ह्यातल्या बहुतांश नद्यांमध्ये पाणी पातळी वाढलेली आहे. पुढील चार दिवस पावसाचा जोर असाच कायम राहील असं हवामान खात्यानं म्हटलंय. चार दृश्य आपण बघतोय मराठवाड्यातील. लातूरमधली पूरस्थिती, दुसरीकडे जालन्यात ढगफुटी, हिंगोलीत पावसाचा हाहाकार आणि बीडमध्ये सुद्धा पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. हे चार दृश्य पुरेशी बोलकी आहेत. आज मराठवाड्याला पावसानं कसं झोडपून काढलंय हे दाखवण्यासाठी.